नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे गाभण पशु असतात यामध्ये आपल्या गाभण गायी असतील किंवा आपल्या गाभण म्हशी असतील तर यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो आपण शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजेच गायीमध्ये नवव्या महिन्यामध्ये आणि म्हशीमध्ये दहाव्या महिन्यामध्ये असे कुठले जे औषध आहेत की यांचा जर वापर आपण यामध्ये केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या जवळपास सर्व ज्या समस्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी टाळू शकतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन असेल, त्यांच्यामध्ये येणाऱ्या ज्या सर्व अडचणी असतील त्या कमी करण्यासाठी देखील आपल्याला फायदा होऊ शकतो. याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपण आपल्या पशूंची सर्वात जास्त काळजी घेतो तर ती म्हणजे आपले पशु गाभण राहिल्यानंतर व्यायच्या आधी साधारणतः एक ते दोन महिने यामध्ये पशुपालक मित्रांनो आपल्याला माहिती आहे, आपण जर या ठिकाणी आपल्या पशूंची योग्य काळजी घेतली तर पशुपालक मित्रांनो आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे दुधाचे उत्पादन जे आहे ते चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी, आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला यामुळे फायदा होऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना ज्या विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, अमायनो ॲसिड्स असतील, एनर्जी असेल यांची गरज आपण जर त्यांना त्या ठिकाणी पूर्ण केली तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या जवळपास सर्वच समस्या टाळण्यासाठी आपल्याला या औषधांमुळे फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांची जी काळजी आहे ती जर या दोन्ही औषधांच्या मदतीने घेतली तर पशुपालक मित्रांनो आपल्याला नक्कीच चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण कुठले जे दोन औषध आहेत यांचा वापर आपण जर आपल्या या गाभण पशूंमध्ये केला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये काय फायदे होतात याबाबतची आता आपण माहिती घेऊया. पशुपालक मित्रांनो, यामधील पहिले औषध आहे तर ते म्हणजे लिक्विड व्हायटम एच फोर्ट. पशुपालक मित्रांनो, या लिक्विड व्हायटम एच फोर्टमध्ये आपल्याला चिलेटेड ट्रेस मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना वारंवार मास्टायटिसची समस्या येत असेल या लिक्विड व्हायटम एच फोर्टमुळे आपल्याला ती समस्या कमी करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काशीची डेव्हलपमेंट आहे तर ती जी डेव्हलपमेंट संपूर्ण करण्यासाठी या लिक्विड व्हायटम एच फोर्टमुळे आपल्याला चांगली मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती जी चमक आहे तर ती चमक वाढवण्यासाठी देखील या लिक्विड व्हायटम एच फोर्टमुळे आपल्याला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना त्यांची इम्युनिटी जी आहे, त्यांची रोगप्रतिकार जी शक्ती जी आहे ती वाढवण्यासाठी देखील या लिक्विड व्हायटम एच फोर्टमुळे आपल्याला चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी आहेत त्यांची नवीन निर्मिती करण्यासाठी त्यांच्यामध्ये दूध साठवण्याची जी क्षमता आहे तर ती वाढवण्यासाठी देखील या लिक्विड व्हायटम एच फोर्टमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंमध्ये या औषधाचा वापर जर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर त्यांना कासे संबंधित कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील त्या कमी करण्यासाठी सोबतच आपल्या पशूंचे दुधाचे जे उत्पादन आहे ते चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी देखील आपल्याला या लिक्विड व्हायटम एच फोर्टचा खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड व्हायटम एच फोर्ट या औषधाच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंच्या काशेमध्ये जर त्यांना पाठीमागच्या वेताला मास्टायटिस हा आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी त्यांच्या ज्या डॅमेज झालेल्या टिश्यू आहेत त्यांना रिपेअर करण्यासाठी देखील या लिक्विड व्हायटम एच फोर्टमुळे आपल्याला मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेमध्ये नवीन पेशी तयार होण्या होण्यासाठी आपल्याला मदत होते. तसेच आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील या लिक्विड व्हायटम एच फोर्टमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड व्हायटम एच फोर्ट या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना व्यायच्या एक महिना आधी आपण जर या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला नक्कीच खूप सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस देताना आपण दहा मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपले पशु व्यायच्या आधी एक महिना सुरू करायचा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये दुसरे कुठले जे औषध आहे त्याचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट पाहायला मिळतील. यामधील दुसरे जे औषध आहे तर ते म्हणजे पावडर क्लच. पशुपालक मित्रांनो, या पावडर क्लचमध्ये आपल्याला डी ग्लुकोज दिलेले आहे, मिथिओनिन दिलेले आहे, प्रोटीन हायड्रोलायसेट दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये हे जे घटक दिलेले आहेत यांचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या गाभण पशूंना शरीराच्या त्यांच्या संपूर्ण गर्भाच्या विकासासाठी, त्यांना डिलिव्हरीसाठी, व्यायल्यानंतर त्यांच्या दुधाच्या उत्पादन वाढीसाठी त्यांना जी एनर्जीची गरज आहे तर ती या पावडर क्लचच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना देऊ शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये ज्या निगेटिव्ह एनर्जी बॅलन्सच्या समस्या निर्माण होतात किंवा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये डाउनर काऊ सिंड्रोमच्या ज्या समस्या निर्माण होतात त्या या पावडरच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंमध्ये टाळू शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये, गाभण पशूंमध्ये खास करून शेवटच्या महिन्यामध्ये त्यांची जी भूक आहे ती वाढवण्यासाठी देखील या पावडर क्लचमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे जे उत्पादन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी या पावडर क्लचचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांची जी प्रसूती आहे तर ती सुलभ करण्यासाठी मदत होते. आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो जारवार आहे तो पडण्यासाठी देखील या पावडर क्लचमुळे आपल्याला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार होत असतील तर ते टाळण्यासाठी देखील या पावडर क्लचमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये आपण जर या क्लच पावडरचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या ज्या सर्व समस्या आहेत त्या टाळण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा या क्लचच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, या पावडर क्लचचा डोस आपण आपले पशु व्यायच्या आधी साधारणतः पंधरा ते वीस दिवस रोज एक पॅकेट आपले पशु व्याईपर्यंत, तसेच आपले पशु व्यायल्यानंतर परत पुढचे पंधरा दिवस रोज एक पॅकेट याप्रमाणे या पावडरचा आपण आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपण जर लिक्विड व्हायटम एच फोर्ट आणि पावडर क्लच या दोन्ही औषधांचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण पशूंना त्यांच्या काशेचा विकास चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये दुधाचे उत्पादन ऑलमोस्ट डबल करण्यासाठीच या दोन्ही औषधांचा आपल्याला नक्कीच चांगला फायदा पाहायला मिळेल. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये मस्टायटिस हा आजार दूर ठेवण्यासाठी, त्यांच्यामध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत ते दूर ठेवण्यासाठी, आपल्या पशूंना चारा चांगल्या पद्धतीने खाण्यासाठी, त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी ठेवण्यासाठी या सर्व ठिकाणी आपण या दोन्ही औषधांचा वापर करून आपल्या पशूंना खूप चांगल्या प्रकारचे फायदे असे देऊ शकतो. सोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारच्या आजारापासून दूर दूर ठेवल्यामुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते लवकरात लवकर वाढवून मेंटेन ठेवण्यासाठी देखील या दोन्ही औषधांमुळे आपल्याला नक्कीच चांगले फायदे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गाभण पशूंमध्ये जे टॉप क्वालिटीचे दोन औषध आहेत ते म्हणजे लिक्विड व्हायटम एच फोर्ट आणि पावडर क्लच यांच्याबाबत माहिती घेतलेली आहे. आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.